अरे पण बारेकरी महाराजांना समजल्यानंतर
गेलं उडत सगळं. तुम्हाला काय गेलं?
पण ठीक आहे बारेकरी, आज तुम्ही माझी सुटका केली.
हा.
फक्त आता इथून पुढचा प्रकार घडेल त्याला फक्त तुमच्या दोघांची मला साथ हवी आहे.
हाय.
चला, आपल्याला हा राज दरबार पुन्हा पहिल्यासारखा बनवायचा आहे. चला आता आपण.
मेवाड आणि चित्तोडच्या सरहद्दीवरती आलो आहे. हा दिसणारा पाण्याचा तलाव, एका क्षणात भरलेला तलाव, या तलावातलं पाणी मी नाहीच करतो. आपल्या मंत्राच्या जोरावरती आपण मंत्र मारावा आणि ही माती मुठभर घेऊन हिच्यावरती मंत्र मारून या पाण्यामध्ये माती विस्कटल्याबरोबर सर्व पाणी नाहीच होईल. जय गुरुदेव. बिस्मिल्लाह रहमान रहीम. ऐको से 12,000 पीर पैगंबर निकले, शिकार जो बंदे कर दो चार चोर चुड़ैल भूत चंद बिच्छू काटा आवे कोळे आवे काळ तांबे का कोट लोहे का चमड़ा बेल काटा उतरने उतरे गर्दन मेरा टूट जाए पीर संवाद मोहम्मद या रसूलुल्लाह. अरे अरे हनुमंता बलिवंता पाताळ गुगल्या पिली गुगले गेले तळापाशी तळान दिले 9 लाख तारांगण 9 लाख तारांगण बांध चपक्या बांधाग्या बेताळगण मच्छिंद्र गोरगोरनाथ की दुआई मेरी भक्ती गुरु की शक्ती स्फुरो मंत्र सुरुवात. बस एका क्षणात या तलावातलं पाणी नाहीच होईल. मग
पाणी गेलं, पाणी गेलं, पाणी.
आता लोक काय करतील, काय पितील? ही जनावर कुठं पाणी पितील? तडफडून तडफडून मरतील.
पाणी
जिकडे पाहिल तिकडे पापच पाप. या दुनियेत फक्त पाप श्रेष्ठ आहे, पाप. आणि पाप श्रेष्ठ आहे हे दाखवण्यासाठी हे केलेलं आहे. येत आहे मी.
नारायण नारायण. अरे बापा, मेवाड आणि चितूरच्या सदादेव असणारा तो पाण्यानं भरलेला तलाव तो पाणी नाहीच केली. आणि या गोरगरीब जनतेला, या पशुपक्षाला, प्राण्याला ते पाणी ना मिळू नये म्हणून हे पाणी तू घालवलं आहे. ठीक आहे, पण याच्यावरती मला काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आपण या पुण्याचा वाली कोण आहे का याची चौकशी केली पाहिजे. पुण्याचा वाली कोण आहे का? अरे पुण्याचा वाली कोण आहे का?
पुण्याचा वाली मी आहे.
या ठिकाणी पुण्याचा वाली मी आहे.
छत्रसाल आपण ठीक आहे, मग एक कामगिरी आपल्याला करावं लागेल.
हो सांगा
मेवाड आणि चित्तोडच्या सरहद्दीवर असणारा तो पाण्याचा तलाव त्या पापानं नाहीसा केलाय. या जनतेला पाणी मिळणार नाही, सर्व जनता पशु पाणी सगळे तडपडून मरते. त्यासाठी तुम्ही एकच करायचं आहे की श्रावण महिन्यात सोमवारी जन्माला आलेला मुलगा, तो मुलगा जर त्या सरहद्दीवर बळी दिला तर तो पाण्याचा तलाव आणि पूर्वीसारखा तुडुंब भरणार आहे आणि सर्व जनतेला पाणी भरपूर मिळेल.
महाराज,
पण हे करण्यासाठी कोण समर्थ आहे का?
मी समर्थ आहे.
असं
मी तुम्हाला शब्द देतोय महाराज, कारण माझ्या या गोरगरीब जनतेसाठी मला हे टोकाचं पाऊल उचलावं लागेल. कारण आतापर्यंत माझ्या या गोरगरीब जनतेच्या जीवावरती हे आमचं राज्य चाललंय आणि या जनतेसाठी माझा स्वतःचा प्राण मला गमवावा लागला तरी चालेल. मी तुम्हाला शब्द देतोय, चित्तोड आणि मेवाडच्या सरहद्दीवर असणाऱ्या तळ्याला पूर्वीसारखा वातावरण निर्माण करून त्या ठिकाणी पाण्यासाठी मी प्रयत्न करेन.
ठीक आहे, मग लक्षात ठेवा, श्रावण महिन्यात जन्माला सोमवारी जन्माला आलेला मुलगा त्या तळ्यामध्ये नेऊन तुम्ही बळी दिला तरच हे काम सक्सेस होईल, नाही तर होणार नाही. येतो आम्ही. नारायण.
महाराज, भावनेच्या आहारी जाऊन मी तुम्हाला शब्द दिला आहे. या गोरगरीब जनतेवरती आलेलं संकट आणि त्या संकटाचं निवारण करणं माझं काम आहे. मी तुम्हाला शब्द दिला, त्या शब्दाला जागणं पाहिजे. महाराजांनी जाता जाता सांगितलं, श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी ज्याचा मुलगा जन्मला आहे त्याच मुलाचा जर त्या ठिकाणी नेऊन बळी दिला तरच ही जनता सुखी समाधानी होईल. माझ्याच पोटी जन्माला आलेला माझाच मुलगा आहे आणि त्या मुलाचा मला बळी हा द्यावाच लागणार आहे. कारण माझ्या या गोरगरीब जनतेसाठी मला हा टोकाचा निर्णय घ्यावा लागेल. पण आता आपण आपल्या पत्नीला काय सांगायचं? तिच्याशी काहीतरी खोटं नाटं सांगून त्या बाळाला एकदा आपल्या हातात घ्यायचा आणि त्या सरहद्दीवरती त्या बाळाचा बळी दिल्यानंतर जे या जनतेच्या मुखावरती आनंद आहे त्या आनंदात आपण सहभागी व्हायचा आहे. पोटचा गोळा गेला तरी चालेल, पण या जनतेच्या पायाचा दास बनून मला त्यांची सेवा करायची आहे. चला, आपण आपल्या रंग महालाकडे गेलं पाहिजे. आपण आपल्या घरी आलोय, पण आपल्या पत्नीला काहीतरी सांगून ते बाळ एकदा आपल्या हातात आलं पाहिजे. लक्ष्मी,
बोला.
लक्ष्मी, आज तुझ्याकडे एक महत्वाचं काम होतं.
माझ्याकडे काय काम आहे?
आतापर्यंत तुला कधी सांगितलं नाही, पण आज एक महत्वाचं काम निघालं दरबारमध्ये, ते सांगण्यासाठी या ठिकाणी मला यावं लागलंय.
हा बर, बोला.
लक्ष्मी, महाराजांनी दरबार भरवलाय आणि त्या दरबारामध्ये त्या राज्यातली जितकी असणारी मुलं त्या ठिकाणी बोलवले आहेत आणि त्या ठिकाणी ती स्पर्धा ठेवलेली आहे.
बर, हा
ज्याचं मूल सुदृढ गुटगुटीत असेल त्याला हा राज्याचे राजे काहीतरी इनाम देणार आहे.
बर,
तेव्हा माझ्याही मनाला वाटलं आपल्याही बाळाला त्या ठिकाणी सामील करावं, म्हणून आपलं बाळ घेऊन जाण्यासाठी आम्ही आलोय.
तुम्ही घेऊन जाणार?
हो
एकटे जाणार का तुम्ही? आपण आपल्याला एवढ्या दिवसात बाळ झाले.
लक्ष्मी, आता सगळं खरं आहे, मी कुठं दुसरीकडे घेऊन जाणार नाही.
हा बर, हा
त्या ठिकाणी स्पर्धा झाली, हे बाळ घेऊन येतो आणि तुझ्या खुशीमध्ये आहे तसं देऊन जातोय. फक्त काही क्षणासाठी मला तू बाळ हवाय.
ठीक आहे, घेऊन जावा, पण काळजी घ्या.
अगं मी बाप आहे त्याचा, जरी तू आई असलीस तरी मी बाप आहे त्याचा. मलाही तुझ्या इतकीच काळजी आहे, तू काळजी करू नकोस.
अहो मी कधी ह्याला दिलं नाही, एकटा सोडला नाही कधी.
माहित आहे मला, म्हणूनच फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. जसा तुझा तुझ्या बाळावरती विश्वास आहे तसा एक वेळ माझ्यावरती विश्वास ठेव. तुझं बाळ तुझ्यापर्यंत परत पुन्हा सुखरूप आणण्याची जबाबदारी माझी असेल.
ठीक आहे, तुमच्यावर विश्वास आहे माझा.
लक्ष्मी, बरेच वर्ष झाले आपल्या लग्नाला, आजपर्यंत तुझ्याशी कधी मी खोटं बोललो नाही आणि तुझ्याशी कधी दगा फटकाही केला नाही. पण आज मला ना विलाजानं तुझ्याशी खोटं बोलावं लागतंय. बाळा, पुन्हा आपली भेट होईल ना होईल हा दैव योगाचा भाग आहे. अरे मी तुझा बाप आहे, साप नाही आहे. मलाही अंतकरण आहे, माझ्याही मनात प्रेम आहे. फक्त या माझ्या गोरगरीब जनतेसाठी आज मी तुझा बळी देतोय रे बाळा. बाळा, तुझ्या या अभागी बापाला माफ कर रे, तुझ्या या बापाला माफ कर. चला आता या ठिकाणी दुःख करून चालणार नाही. आपलं दुःख बाजूला ठेवून माझ्या या गोरगरीब जनतेचं दुःख मला बाजूला करायचं आहे. मेवाड आणि चित्तोडच्या सरहद्दीवरती आपल्याला ताबडतोब गेलं पाहिजे. चला आता. हेच ते मेवाड आणि चित्तोडची सरहद, हे समोर दिसणारा तळा.
अरे वाह, हा छत्रसाल तर आपल्या मुलाला घेऊन त्या तलावावरती बळी देण्यासाठी घेऊन चालला आहे. आपण ताबडतोब जावं आणि त्याच्या पत्नीला ही हकीकत सांगावी म्हणजे झालं. आपण तोंडावरती बुरखा घ्यावा आणि त्याच्या महालावरती जावं. वाड्यात कोण आहे?
कोण आहे?
बाहेर या.
अहो, कोण आहात तुम्ही?
मी आपला एक हितचिंतक आहे.
माझा?
हो, मला सांगा, तुमचा बाळ कुठं आहे?
हा, अहो आमचे कारभारी त्याला घेऊन गेले.
कुठं गेले?
अहो ते स्पर्धा आहे राजवाड्यात, तिथे घेऊन गेले.
नाही, ते तुमच्याशी खोटं बोलले.
खोटं बोलले?
मेवाड आणि चित्तोडच्या सरहद्दीवरती असणारा तलाव, त्याला तलावावरती बळी देण्यासाठी तुमच्या बाळाला ते घेऊन गेले आहे.
हा, अहो काय बोलताय तुम्ही हे?
ताबडतोब जावा. जर तुमच्या बाळाचे प्राण वाचवायचे असतील तर ताबडतोब जावा आणि त्या बाळाचे प्राण वाचवा म्हणजे झालं.
असं?
हा, बस हीच वार्ता आपण महाराजांच्या कानावरती घातली पाहिजे. त्याशिवाय आपला डाव सक्सेसफुल होणार नाही. आपण हवालदारांना बोलावून घ्यावं, तोंड दाखवू नये आणि महाराजांना बोलवून हीच वार्ता त्यांच्या कानावरती घालावी म्हणजे झालं.
आणि इथं काहीतरी मोठा घोळ आला दिसतोय.
नमस्कार.
असू दे
असू दे, माणसानं रामराम केल्याच्या नंतर हाताची पाची बोटं जोडून रामराम करावा.
तुला ठेवायचं नाही असं ते बघतोस.
अरे मग असू दे की आम्हाला तू नको म्हणलोय काय आम्ही?
तुला कोणी आम्हाला राम राम घाल म्हणलं होतं का तुझ्या मनानच घालतो?
बरं राहू द्या. महाराज आहेत का?
महाराज आहेत की.
आहेत ना?
होय.
त्यांना एक माझा निरोप सांगायचा का मी सांगू त्यांना भेटून?
काय सांगायचंय?
नाही, तुझं तू सांग.
तू सांग ना, आम्ही सांगतो.
असं नवं,
आमचं ऐकणार नाही.
आज त्यांना बोलावून घ्या, मी सांगतो पाहिजे तर.
हा चालतंय, बोल बोल महाराज बोल.
चालतं, बोलू का? ओ महाराज,
हो महाराज,
बाहेर कोणतरी एक ग्रस्त आलाय.
हो महाराज.
हे अवलाद आहे.
काय?
का बोंबला लागला?
कोण तर हातीत ना आलाय.
हातीतला आलाय का घरवालीनं आलाय?
काय?
अरे अतिथी अतिथी म्हणते ते.
हा, अतिथी देवो भव.
हा.
पाहुणा घरी आला की तो परमेश्वरासारखा, देवासारखा असतो.
पाहुणा आलाय पण त्याचं मुखचंद्र दिसत नाही.
मुखमान.
हा?
मुख
इतकी उच्च प्रतीची भाषा तुम्ही वापरू नका.
बोलताना गावडाळ होते.
बोला का?
हा?
कसं आला?
ते आले त्यांना.
काय म्हणते बघा.
आले की. ओ ओ हातीवाले.
हातीवाले का
एक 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 कुठलं काय काढतोयस तू? हॉटेलवालं, हातीतवालं कोण आहे?
हातीवाले का गिरणवाले?
आशीर्वाद आहे. काय अपेक्षा म्हणून तुम्ही दरबारात आलात?
महाराजे, तुम्ही हजारो जनतेचे पालनपिता आहात.
बोला. बरोबर.
त्याशिवाय आमच्यासारख्या गोरगरिबाचे अन्नदाता आहात. एक गोष्ट आपल्या कानावरती घालावी म्हणून आपल्या दरबारमध्ये आम्ही प्रवेश केला आहे.
का नाही? प्रजेमधील कोणीही जरी माणूस झाला असला, गरीब असो, श्रीमंत असो, दीन दुबळा कुणीही असो, त्याचं गाऱ्हाणं ऐकणारा मी आहे आणि त्याच्यावरती न्याय निवाडा करणं हे माझं काम आहे.
असं ना?
बोला.
चित्तोड आणि मेवाडच्या सरहद्दीवरती असणारा आपला तलाव, त्या तलावाचं पाणी आटलेलं आहे.
बर. हा.
त्या ठिकाणी श्रावण सोमवारी जन्मलेल्या मुलाला बळी द्यायचा असं नियम केला होता आणि तो बळी देण्यासाठी आपल्या राष्ट्राचे, तुमच्या दरबारचे सर्व सेनापती स्वतःच्या पोटच्या बाळाला घेऊन त्या ठिकाणी बळी देण्यासाठी गेले आहे. त्या बाळाचा प्राण वाचवा महाराजे, त्या बाळाचा प्राण वाचवा हो.
हा, वाचवलं पाहिजे महाप्राण. सरसेनापतीचा मुलगा प्रजेसाठी जिवंत जात असेल तर मी का वाचवू नये? आपण तुम्ही आलात, माझ्या कानावरती ही दुःखद बातमी घातली, त्याबद्दल मी तुमचा शतशः ऋणी आहे.
काय हरकत नाही, येऊ महाराजे.
या.
पण त्या बाळाचे तेवढे प्राण वाचवा. तुम्ही अन्नदाता आहात, तुम्ही या प्रजेचे पालनपिता आहात.
मी समर्थ आहे. मी समर्थ आहे त्याला. या आपण.